बनवडी तालुका कोरेगाव गावच्या इतिहासात कधीही न घडलेला अभूतपूर्व प्रसंग शुक्रवारी बनवडी येथे अनुभवायला मिळाला. हजरत पीर दस्तगीर दर्ग्याची संदल मिरवणूक आणि बनवडी सार्वजनिक नवरात्री उत्सव मंडळाची मिरवणूक यांची ऐतिहासिक भेट घडून आली. या दुर्मिळ संगमाचे श्रेय पोलीस प्रशासनाच्या पुढाकाराला जाते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांच्या समन्वयातून व प्रयत्नातून दोन वेगळ्या धार्मिक परंपरांच्या मिरवणुका एकत्र आल्या आणि बंधुता, ऐक्य व सौहार्दाचे दर्शन घडले. गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत या घटनेला उत्साहाचं स्वरूप दिलं. ज्येष्ठ नागरिकांच्या मते यापूर्वी बनवडीच्या इतिहासात असे दृश्य कधीही पाहायला मिळाले नव्हते. दोन्ही समाज एकत्र आल्यामुळे गावात सामाजिक ऐक्याचे नवे पर्व सुरू झाल्याची भावना व्यक्त केली जाते. ही घटना फक्त बनवडीपुरती मर्यादित न राहता संपूर्ण परिसरात धार्मिक सौहार्द व सामाजिक सलोख्याचा संदेश पसरवणारी ठरली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे गावात शांतता, बंधुता आणि मैत्रीचे नवे बीज रुजले आहे. गावकऱ्यांनी एकमुखाने पोलीस प्रशासनाचे आभार मानले असून हेच खरे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे अशा शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली.
क्षत्रिय कुलावतंस कुलवडी भूषण सर्वधर्मीय प्रतिपालक सर्वधर्मीय पत्पाशः धनुष गुणवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत सिंधू बंदी संवारक साहित्य बंदी संवारक शिक्षण बंदी संवारक मुघल संहारक गजपती भूपती रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शास्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर चक्रवर्ती सम्राट छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर. आई तुळजा भवानी मातेच्या नावानं सांग मला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.